तुम्ही पण एक यूट्यूबर आहात का आणि तुम्हालाही वॉच टाईमचं टेन्शन आहे का? तर हा व्हिडिओ फ्रेंड्स तुमच्यासाठी. नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही टिप्स आणि टिक्स असं सांगणार आहे की ज्यामुळे तुमचा वॉच टाईम लवकरात लवकर कंप्लीट व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. जर व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओला. तर बघा, प्रत्येकजण हा म्हणजे धडपडत असतो त्याचा वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी. जो वॉच टाईम असतो चार हजार तासांचा, तो खूपच जास्त असतो आणि खरोखर हा वॉच टाईम खूप जास्त असतो आणि कंप्लीट करायला सुद्धा याला खूपच जास्त मेहनत लागते, बरोबर की नाही? जर तुमचंही असं असेल तर मला कमेंट नक्की करा. तर बघा, प्रत्येकाला वाटतं माझे सबस्क्रायबर कसे वाढतील, वॉच टाईम कसा कंप्लीट होईल, पण मी तुम्हाला इथे सांगेल की तुम्ही सबस्क्रायबरचं टेन्शन अजिबात घेऊ नका. सबस्क्रायबर तुमचे तुमच्या क्रायटेरियाच्या आधीच कंप्लीट होतात आणि सर्वांचं जे पण माझा हा व्हिडिओ बघत असतील ते प्रत्येक यूट्यूबर असतील आणि त्यांचे जे थाउजंड सबस्क्रायबर आहेत ते लवकरात लवकर कंप्लीट होतात. बट ते अटकतात कुठे फ्रेंड्स, तर ते अटकतात वॉच टाईममध्ये. त्यांचा वॉच टाईम हा कंप्लीट होत नाही. तर तो कसा कंप्लीट करायचा ते आपण पाहूया. तर बघा, प्रत्येकाला जसं मी सांगते तुम्ही कन्सिस्टंट राहा व्हिडिओ टाकण्यामध्ये. जे पण माझ्या व्हिडिओ खाली कमेंट करतात ना ते कधीच कन्सिस्टंट राहत नाही. ते खूप कमी लोक असे आहेत जे कन्सिस्टंट राहतात, डेली त्यांचे व्हिडिओ येतात. आणि माझ्या मला जे पण मी चॅनल सबस्क्राईब केलेले आहेत, बरेच असे चॅनल आहे जे पूनमचं आहे, शीतल गायकवाड ताईंचं चॅनल आहे, असे बरेचसे चॅनल आहेत ज्यांचे व्हिडिओ पडल्या पडल्या मी त्यांचे व्हिडिओ लगेचच पूर्ण बघते, लाईक करते, ठीक आहे. पण हे प्रत्येकाला दिसत नाही की आपला व्हिडिओ कोण बघतं, त्यामुळे मला असं तुम्हाला सांगायचं पण नाही. बट तुम्ही पण हे काम करा की तुमचे जे पण ओळखीचे आहेत त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा, कारण काय व्हिडिओ बघितल्यानेच आपल्याला वॉच टाईम हा काउंट होत असतो, बरोबर की नाही? तर बघा, प्र पहिला तर पॉईंट असा आहे की तुम्हाला रेग्युलरली कन्सिस्टंटली व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. जर दिवसातून तुम्हाला दोन व्हिडिओ पॉसिबल असतील ना फ्रेंड्स, तर दोन व्हिडिओ वेगवेगळ्या टाईमला टाकून बघा, तुमचा बघा किती वॉच टाईम हा क लवकरात लवकर कंप्लीट होतो. हे तर प्रत्येकालाच माहिती आहे की व्हिडिओ टाकल्याने वॉच टाईम कंप्लीट होतो. पण दुसरा पॉईंट असा आहे ज्यामुळे त्यांचे सबस्क्रायबर पण वाढतील आणि वॉच टाईम खूपच जास्त झट झपाट्याने वाढेल, ठीक आहे. बघा, दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे की लाईव्हचा. तुम्ही दिवसातून जर तुम्हाला जमत असेल तर अर्धा तास फक्त लाईव्ह करून बघा, बघा तुमचा वॉच टाईम किती वाढतो ते. कसं असतं ना, लाईव्हमध्ये ऑप्शन असतात, ज्यावेळेस तुम्ही लाईव्ह स्टार्ट करता त्यावेळेस तुम्हाला खाली जे सेटिंगचं जे आयकॉन दिसत असतं तर त्या सेटिंगवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन सेटिंग महत्त्वाच्या त्या करायच्या असतात. त्या कोणत्या? पहिली सेटिंग की जे पण तुम्हाला कमेंट करतील ते तुमचे सबस्क्रायबर असतील, याने असा फायदा होईल की तुमचे सबस्क्रायबर पण पटापट वाढतील. आणि दुसरी सेटिंग ही असते की व्ह्युअर्सला ऑल मेसेजेसवर क्लिक करायचं, म्हणजे ते प्रत्येक कमेंट हे तुम्हाला करू शकतात, ते कमेंट केलेले प्रत्येक कमेंट तुम्हाला दिसू शक दिसतील, ठीक आहे. म्हणजे लाईव्हने तुमचे दोन फायदे होणार आहे, एक तुमचे सबस्क्रायबर पण वाढणार आहे आणि तुमचा वॉच टाईम पण वाढणार आहे. जर तुम्ही अर्ध्या तासाचा लाईव्ह करताय, तुमच्या लाईव्हमध्ये मिनिमम फक्त पाच ते सहा लोकं कन्सिस्टंट आहेत, तुम्ही त्यांना जर एंगेजिंग करून ठेवत असाल तुमच्या लाईफमध्ये तर तुम्हाला जवळपास पाच ते सहा तासांचा जो वॉच टाईम मिळत असतो. बघा, फक्त अर्धा तास काम करून तुम्हाला सात आठ तासांचा वॉच टाईम मिळतो. आणि जर ऑडियन्स जास्त वाढत गेली तर वॉच टाईम नक्कीच जास्त मिळतो. आणि ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी प्लीज दिवसातून दोनदा लाईव्ह केलं तरी पण चालतं. लाईव्ह करण्याला आपल्याला काहीच हे नाही, फक्त त्या लाईव्हमध्ये तुम्ही काहीतरी महत्त्वपूर्ण माहिती द्या किंवा त्यांच्याशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करा. ऑडियन्स कोणती आहे, को कुठपर्यंत तुमचे व्हिडिओ बघतात हे तुम्हाला कळेल आणि को ऑडियन्सला नेमकं काय पाहिजे आहे तुमच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये काय आणल्याने ते चांगले एंगेजिंग राहणार आहे किंवा त्यांना नेमका कोणता पॉईंट कळला नाही ते तुम्ही तुमच्या लाईफमधून त्यांना एक्सप्लेन करू शकता. याने काय होईल की तुमची ऑडियन्स तुमचे सब अनसबस्क्राईब चॅनल कधीच होणार नाही आणि तुमची ऑडियन्स तुमच्यासोबत कायमची कनेक्ट राहील व्यवस्थितपणे. ठीक आहे, पहिला ऑप्शन होता व्हिडिओचा, दुसरा होता लाईव्हचा. आता तुम्ही असं बोलला की आमचे शॉर्ट व्हिडिओ खूपच व्हायरल होतात, मग आमचं चॅनल मॉनिटाईज शॉर्ट व्हिडिओने पण होईल. तर फ्रेंड्स बघा, तुम्हाला जर कॉन्फिडन्स असेल स्वतःवर की मी नाईन्टी डेजमध्ये हंड्रेड लॅक व्ह्यूज माझ्या व्हिडिओतून, शॉर्ट व्हिडिओतून आणू शकतो फक्त आणि फक्त, तरच आणि तरच तुम्ही शॉर्ट व्हिडिओज मॉनिटायझेशनकडे जा. नाहीतर मी तुम्हाला अशी रिक्वेस्ट करेन की प्रत्येकाने आपला म्हणजे जो वॉच टाईम आहे पब्लिक वॉच आवर्स फोर थाउजंडचा जो थ्री थ्री सिक्स्टी फाईव्ह डेचा आपल्याला टाईम मिळत असतो, तर या ऑप्शनला निवडा. म्हणजे यामध्ये तुमचं काय होतं की तुम्ही लाईव्हमधून पण करू शकता. लाईव्हमध्ये आलेले व्ह्यूज शॉर्ट व्हिडिओला काउंट होत नाहीत, त्यामुळे पण लाईव्हचा जो वॉच टाईम आहे तो आपल्या मॉनिटायझेशनसाठी पकडला जातो. तर बघा, हे असे ऑप्शन्स मी तुम्हाला सांगितले आणि लाईव्ह करत जा. आणि लाईव्ह जर तुम्हाला करता येत नसेल किंवा तुम्हाला जर काही माहिती हवी असेल लाईव्हबद्दल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम I डीला मेसेज करू शकता किंवा माझ्या या व्हिडिओखाली कमेंट करा, मी लाईव्ह कसं करायचं स्टार्ट टू एंड पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येईल पुढचा, त्यामध्ये मी लाईव्हचं सगळं काही एक्सप्लेन करेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नवीन असाल फ्रेंड तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया एका नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका टॉपिकसोबत. Thanks for watching. Bye.